तुम्ही आता जे होटांना लावलं त्याचा अं, काय अर्थ म्हणायचा तेवढं सांगू शकताल का आम्हाला?
लिपस्टिक,
अ, काय काय लावा म्हणून लय महत्वाचं असतं का ते?
मुलींचं सौंदर्य असं खुलून दिसतं, चांगलं दिसतं. नाही तुला मुलींचं सौंदर्य असं खुलून दिसतं.
सर, तुम्हाला काय वाटतं बरं, लावणं योग्य आहे का न योग्य आहे?
लावलं पाहिजे.
आणि
जसं आपण सूर्यापासून सन प्रोटेक्शन करण्यासाठी सनस्क्रीन असते, तसं असतं मुलींचं काय म्हणायचं.
हो.
सुंदर माणसाला सुंदर म्हणलं पाहिजे. ही ही हिरो गार आहे, ही शेत दाखव ना ते, याला हिरो म्हणलंच पाहिजे ना.
हा, तेवढं आहे ना.
याला कुसाळ म्हणणार आहे का?
पण ते पण सर, ते नॅचरल आहे ना.
तसंच ना. पण ते मेन व्हिडिओ घेऊन काढून आधी बाईट आपण आपण चालू चालूच मुलाखत सगळं घेणार आहे.
तर मित्रांनो, नितीन सर आत्ता आल्यात शूटसाठी. तर आता काय शूट आहे नेमकं?
अं, मी ॲडव्हर्टाईज शूट करतोय एका शेतकऱ्याची. तो ट्रॅक्टरचा आवाज येईन, ट्रॅक्टर आला, फार्म ट्रॅक. कोणी कोणी महिंद्राचे फॅन आहेत, कोणी कशाचे फॅन आहेत.
हा, राग मानून घेऊ नका.
सनी फॅन आहे, सनी ट्रॅक्टर आला आता.
ह्या मॅडम फक्त एवढंच की जिथं जावं तिथं फक्त चिंताग्रस्त असतात.
नाही नाही, ते विचार करतात.
चिंताग्रस्त नाही आता, आता नाही.
ट्रॅक्टर थोडं मामा पाहिजे होता. हम्म, लय जुन्या काळातला आला.
त्यांच्याशी चर्चा करा. होय, बरं मॅडम, तुमच्या तुमच्यापासून सुरुवात करू.
बोला.